नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी गरमागरम अशा चकोल्या बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, दोन चिमट हळद घेतलेली आहे आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. तर ज्या पारंपरिक चकोल्या असतात ना त्याच्यामध्ये हळद, चिली फ्लेक्स वापरत नाहीत, पण मी इथे वापरलेले आहेत. तर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घेणार आहे. चकोल्याची कणिक मळताना काय करायचं आहे, जशी आपण चपातीची कणिक मळतो ना त्याच पद्धतीने मळायची आहे. इथे मी चकोल्यासाठीची कणिक मळून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, याच्यावरती अशी वाटी ठेवून ही कणिक भिजण्यासाठी ठेवणार आहे. आपली चकोल्याची कणिक भिजत आहे ना तोपर्यंत आपण चकोल्या बनवण्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, साधारणतः दोन चमचे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढत आहे. त्याचबरोबर इथे मी सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर या सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून हे वाटून घेणार आहे. इथे आपलं चकोल्यासाठीचं वाटण छान तयार झालेलं आहे. इथे मी अर्धी वाटी तूर डाळ आहे ती कुकरला चांगली शिजवून घेतलेली आहे. तर एकदम गाळ अशी शिजलेली आहे. आता ही शिजलेली तूर डाळ आहे ना ती अशी फेटून घ्यायची, म्हणजे तूर डाळीचं पाणी घातलं म्हणजे चकोल्या दाटसर होतात, पाणी एकीकडे आणि चकोल्या एकीकडे अशी होत नाही. तर इथे बघू शकता तूर डाळ आहे ती चांगली शिजल्यामुळे अगदी व्यवस्थित अशी पटकन बारीक होत आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये साधारणतः दोन चमचे तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालं की इथे मी पाव चमचा मोहरी टाकून घेते, पाव चमचा जिरे. बघू शकता मोहरी आणि जिरे आहे ते चांगले तटतट उडायला लागलेले आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे, पाव चमचा कांदा लसूण मसाला आणि याच्यामध्येच इथे मी खोबरं आणि लसूण जे बारीक केलेलं आहे ना तेही टाकून घेते. आता हे सर्व आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इथे मी एक चिमूट हिंग टाकून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हेही एक मिनिट चांगले परतून घ्यायचे आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित परतले की आपण ही फेटून घेतलेली तूर डाळ आहे ना ती याच्यामध्ये टाकून घेऊया. इथे जे तूर डाळीचा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून हे असं विसळून याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे तूर डाळ वाया जात नाही. आता इकडे मी दुसऱ्या गॅसवरती एक तांब्याभर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर त्यातलं पाणी याच्यामध्ये ओतून घेते. इथे बघू शकता पूर्ण एक तांब्या याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आपण ज्या चकोल्या बनवून टाकतो ना त्याच्यामध्ये कणिक असते ना, ती कणिक आहे ती पाणी भरपूर शोषून घेते आणि मग चकोल्या घट्ट जास्त दाटसर होतात, त्याच्यामुळे भरपूर पाणी ओतायचं आहे. आणि याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते. गॅसची फ्लेम आहे ती फुल करून याला चांगली उकळी येऊ देणार आहे. इथे बघू शकता आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूर डाळ टाकत आहे, तर ही कच्ची तूर डाळ याच्यामध्ये टाकायची आहे. अशी तूर डाळ या चकोल्यामध्ये टाकली म्हणजे काय होतं, तूर डाळ आहे ना ती अर्धवट शिजली जाते आणि अशी अर्धवट शिजलेली तूर डाळ आहे ती चकोल्याबरोबर खाताना खूप Tasty लागते. आता चांगली उकळी आलेली आहे आणि मी गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी केलेली आहे आणि ही अशीच उकळू द्यायची आहे तोपर्यंत आपण चकोल्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे आपली चकोल्याची कणिक ही चांगली भिजलेली आहे. तर असे मी याचे गोळे बनवून घेते सुरुवातीला. अशा गरमागरम वाफाळलेल्या चकोल्या खायला खूप चविष्ट लागतात आणि जर तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने आपण गरमागरम चकोल्या खाऊ शकतो. कमी वेळात तयार होतात आणि खूप चविष्ट लागतात. इथे ना मी एक गोळा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने रोटी लाटतो त्याच पद्धतीने चकोल्यासाठीची रोटी लाटून घ्यायची आहे आणि अगदी पातळ अशी लाटायची आहे. जर वाटत असेल आपल्याला पीठ ला लावावे लागले तर लावून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने पातळ अशी रोटी लाटून घ्यायची आहे आणि एकदम अशी पातळ लाटलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने अशी याचे कट मारून घ्यायचे आहेत किंवा तुकडे करून घ्यायचे आहेत. लहान किंवा मोठे तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घ्या. इथे आता मी सर्व चकोल्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या चकोल्या आहेत ती एका प्लेटमध्ये काढून बाकीच्याही गोळ्याच्या अशाच पद्धतीने चकोल्या बनवून घेते आणि सर्व चकोल्या एकाच प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत, अजिबात चिकटत नाहीत.
इथे मी या प्लेटमध्ये चकोल्या काढलेल्या आहेत, त्याचबरोबर इथे पोळपाटावरतीही आहेत. या उकळत्या आमटीमध्येच आपण बनवून घेतलेल्या चकोल्या टाकायच्या आहेत. तर आता मी गॅस आहे ना थोडासा मीडियम केलेला आहे आणि या उकळत्या आमटीमध्ये ह्या चकोल्या टाकून घेते. चकोल्या टाकताना काय करायचं आहे, एकाच ठिकाणी टाकायच्या नाहीत, असं वेगवेगळ्या बाजूला टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे याचा लगदा होत नाही. सर्व चकोल्या टाकून घेतलेल्या आहेत आणि इथे बघू शकता अगदी छान अशा चकोल्या राहिलेल्या आहेत, अजिबात एकमेकाला चिकटलेल्या नाहीत किंवा याचा गोळा तयार झालेला नाही. आता गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला या चकोल्या आणि तूर डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे, तर अर्धवट झाकण ठेवून आपल्याला या चकोल्या आणि तूर डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटानंतर आता याच्यावरचं झाकलेलं ताट आहे ते मी काढून घेते आणि इथे बघू शकता अगदी छान अशा चकोल्या तयार झालेल्या आहेत. दहा मिनिटांमध्ये यामध्ये टाकलेल्या चकोल्या चांगल्या शिजल्या जातात, अजिबात कच्च्या राहत नाहीत. आणि याच्यामध्ये तूर डाळ टाकलेली आहे, त्याच्यामुळे हा रस्सा आहे तो दाट होतो. तर एक इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशा चकोल्या झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये आपण जी तूर डाळ कच्ची घातलेली होती ना तीही चांगली शिजलेली आहे. चकोल्या आहेत ना त्याच्यामध्ये थोडासा असा रस्सा राहिलाच पाहिजे, नाहीतर एकदम घट्ट चकोल्या असल्या ना त्या घशामध्ये दाटल्यासारखे होतात किंवा मग काय होतं खाताना व्यवस्थित लागत नाही. तर इथे अगदी परफेक्ट अशा चकोल्या तयार झालेल्या आहेत. इथे मी गरमागरम वाफवलेल्या चकोल्या सर्व करत आहे आणि इथे बघू शकता अगदी Tasty अशा दिसत आहे. याच्यामध्ये जो रस्सा आहे ना तोही दाटसर झालेला आहे. गरम चविष्ट वाफवलेल्या चकोल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही गरमागरम वाफवलेल्या चकोल्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.